सोलापूर : घरकुलाचे अनुदान दुप्पट, पण लाभार्थींकडे घर बांधायला स्वतःची जागाच नाही. रमाई व शबरी आवास योजनेतील लाभार्थींना घरकुल बांधकामासाठी एक लाख वीस हजार रुपयांचे अनुदान आता अडीच लाख रुपये करण्यात आले आहे. मात्र पारधी व मागासवर्गीय लाभार्थींकडे घरकुल बांधणीसाठी स्वतःची जागाच नाही. जागा घ्यायला पंडित दीनदयाळ उपाध्याय या योजनेतून एक लाख रुपये मिळतात, पण तेवढ्या किमतीत जागा येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. यामुळे रमाई व शबरी आवास योजना सध्या कागदावरच पाहायला मिळत आहेत. ओबीसी, पारधी, मागासवर्गीयांसह अन्य घटकातील बेघरांना हक्काचा निवारा देण्यासाठी मोदी आवास योजना, रमाई शबरी आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आहेत. पण सध्या निधी अभावी यातील बहुतेक योजना बंद स्थितीत आहेत. सध्या सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सव्वा लाख लाभार्थी असूनही बेघर आहेत. दरम्यान राज्य शासनाने दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील इतर मागासवर्गासाठी ओबीसी तीन वर्षात दहा लाख घरकुले बांधून त्यावर बेघर घटकाला हक्काचा निवारा देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना हाती घेण्याचा निर्णय घेतला. पहिल्या वर्षी सोलापूर जिल्ह्यातील अकरा हजार एकोणीस लाभार्थींना मंजुरी मिळाली. पहिला हप्ताही मिळाला, मात्र त्यापुढील हप्ते मिळालेच नाहीत. निधी अभावी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील लाभार्थी निवडले गेले नाहीत, अशी वस्तुस्थिती समोर आली आहे. दुसरीकडे घरकुल मंजूर असूनही स्वतःची जागा नसल्याने किंवा शासनाच्या एक लाख रुपयाच्या अनुदानात गावात जागा मिळत नसल्याने आजही शबरी व रमाई योजनेतील लाभार्थी पडझड झालेल्या घरांमध्येच राहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.